मित्रांनो, सध्या मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेसंदर्भात भरपूर मोठ्या प्रमाणात विचारणा केली जात आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना ही नेमकं काय आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील प्रमाणे माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेचा उद्देश काय आहे, त्यानंतर या योजनेचे पात्रतेचे निकष काय आहे आणि या योजनेच्या माध्यमातून कोणत्या पद्धतीचा लाभ केला जातो आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात आणि ही योजना नेमकं खरीच अस्तित्वात आहे की ही खोटी योजना आहे की खरी योजना आहे, तो कुठे करावा लागतो इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती आणि स्थितीमध्ये maharashtra मध्ये या योजनेची स्थिती काय आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, सुरुवातीला ही योजना काय आहे ते समजून घेऊया. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना ही अनेक योजनांपैकी राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली ही एक योजना होय, ज्याचा उद्देश राज्यातील अनाथ आणि गरजू मुलांना आर्थिक, शैक्षणिक, व्यावसायिक आणि वैद्यकीय सहाय्य प्रदान करणे आहे. ही योजना मित्रांनो, ज्या मुलांनी कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये आपल्या आईवडिलांना गमावलं होतं अशा मुलांसाठी ही योजना सुरू करण्यात आली होती, परंतु आता ती सर्व अनाथ मुलांना लाभ देण्यासाठी विस्तारित करण्यात आली आहे. आता जी मित्रांनो आपण जी माहिती पाहिली ही थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मित्रांनो, या योजनेचा उद्देश जाणून घेऊया. नंबर एक, अनाथ मुलांचे जीवनमान सुधारणे आणि त्यांना स्वावलंबी बनवणे हा या योजनेचा एक उद्देश आहे. नंबर दोन, मुलांना शिक्षण, व्यावसायिक प्रशिक्षण देऊन आणि त्यांना आर्थिक आधार देऊन समाजात पुनर्वसन करणे. नंबर तीन, कोविड नाईन्टीन किंवा इतर कारणामुळे पालक गमावलेल्या मुलांना संरक्षण आणि सहाय्य प्रदान करणे. अशा पद्धतीने मित्रांनो हे तीन या योजनेचे उद्देश होते प्रमुख. या योजनेचे आता दोन मुख्य प्रकार या ठिकाणी जाणून घेऊया. ते एक नंबर आहे स्पॉन्सरशिप. स्पॉन्सरशिप काय आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. यामध्ये जे काही अठरा वर्षाखालील अनाथ मुले आहे जे की आपल्या आपल्या नातेवाईकासोबत राहतात, स्पॉन्सरशिप अंतर्गत अशा बालकांना जे आहे ते महिन्याला चार हजार रुपये देण्यात येतात. स्पॉन्सरशिपसाठीच्या पात्रता काय आहेत, तर एक नंबरला आहे काही बालक आहेत, एकतर त्याचे आई किंवा वडील ज्याला नसेल असे याचा ला स्पॉन्सरशिपचा लाभ घेऊ शकतात, किंवा मग दोनपैकी एक जर असेल आणि एक नसेल तर अशा स्थितीमध्ये सुद्धा स्पॉन्सरशिपचा लाभ घेता येते. आणि सेकंड नंबरला आहे मुलांचे जे काही वय आहे ते अठरापेक्षा कमी असेल तरच ते स्पॉन्सरशिपमध्ये या ठिकाणी पात्र आहे. त्यानंतर सेकंड नंबरचा याच्यामध्ये प्रकार आहे आफ्टर केअर. जे काही संबंधित लाभार्थी आहे बा बाल संरक्षण संस्थांमधून अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर बाहेर पडणारी मुलं, अशा मुलांना आफ्टर केअरमध्ये या ठिकाणी समावेश केला जातो. आफ्टर केअरमधील मुलांना कोणकोणतं सहाय्य दिलं जाते, तर यामध्ये एक नंबर आहे व्यावसायिक प्रशिक्षण किंवा इंटर्नशिप दरम्यान दर महिन्याला पाच हजार रुपये असे दोन वर्षापर्यंत त्यांना देण्यात येते. जर लाभार्थी उच्च शिक्षण किंवा मग स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल तर अशा परिस्थितीमध्ये पाच हजार रुपये ते आठ हजार रुपये प्रतिमहा जे त्यांना जे आहे ते देण्यात येते. आफ्टर केअरच्या लाभार्थ्यांना जे आहे मोफत प्रशिक्षण आणि शिक्षण दिलं जाते. तर हे प्रशिक्षण आणि शिक्षण हे कोणत्या या ठिकाणी कॅटेगरी अंतर्गत देण्यात येते किंवा कोणत्या कोर्ससाठी हे शिक्षण मोफत देण्यात येते याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या कोर्सेसचा समावेश आहे ते पाहूया. Polytechnic diploma, I T I, nursing, hotel management आणि पर्यटन.
इत्यादी क्षेत्रात त्यांना मोफत व्यावसायिक प्रशिक्षण देण्यात येते आणि इंटर्नशिपसाठी त्यांना प्रतिष्ठित संस्थांमध्ये इंटर्नशिपची जी काही संधी आहे ती उपलब्ध करून देण्यात येते किंवा नोकरीची संधीसुद्धा जी आहे ते उपलब्ध करून देण्यात येते. आउट केअरचा मुख्य उद्देश असा आहे की या मुलांना स्वतःच्या पायावर समाजामध्ये उभे करण्यासाठी आणि स्थिर स्थावर होण्यासाठी मदत करणे हा उद्देश आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही आफ्टर केअर आहे आणि स्पॉन्सरशिप आहे यासाठी कोणकोणत्या पात्रतेचे निकष आहेत ते जाणून घ्या. यामध्ये एक नंबर आहे स्पॉन्सरशिप. स्पॉन्सरशिपसाठी काय पात्रतेचे निकष आहे तर यामध्ये एक नंबर आहे आई, ज्या बालकांना आई किंवा वडील नाहीत असे बालक यासाठी पात्र आहेत किंवा मग दोनपैकी एक जरी नसेल तरीसुद्धा ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर स्पॉन्सरशिपसाठी दुसरी महत्त्वाची अट म्हणजे त्याची जी काही वयाची अट आहे तर अठरापेक्षा कमी वयोगटातील बालक आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येतो. तिसरं म्हणजे असे बालक जे आपल्या नातेवाईकासोबत राहत आहेत किंवा मग इतरांसोबत राहत आहे अशाच जे काही लाभार्थी असेल किंवा अशाच बालकांना जे आहे याचा लाभ देण्यात येतो. अशा पद्धतीचे तीन पात्रतेचे निकष आहे मित्रांनो स्पॉन्सरशिप स्पॉन्सरशिपसाठी लाभ घेण्यासाठी. त्यानंतर आफ्टर केअर मार्फत जे काही आर्थिक लाभ दिला जातो याचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते निकष आहेत ते पाहूया. यामध्ये एक नंबरला आहे बाल संरक्षण संस्थे बाल संरक्षण संस्थेमध्ये किमान पाच वर्ष राहिलेली मुलं जे काही आफ्टर केअर मार्फत आर्थिक लाभ दिला जातो यासाठी पात्र आहेत. आणि दुसरा नंबरचा पॉईंट म्हणजे की त्यांचं वय अठरापेक्षा जास्त असलं पाहिजे आणि ते सध्या त्यांचं शिक्षण सुरू असेल किंवा मग त्यांची जर एखाद्या परीक्षेची तयारी करत असेल तोपर्यंतच त्यांना या योजनेचा लाभ दिला जातो. त्यानंतर एकदा ते लाईफमध्ये सेटल झाले की त्यानंतर त्यांना याचा लाभ मिळत नाही. एखाद्या नोकरीवर जर लागले तर मग त्यांचा हा लाभ जे आहे ते बंद करण्यात येतो. आणि तिसरी महत्त्वाची अट म्हणजे हा जो काही बालक आहे हा मध्य प्रदेश मध्य प्रदेशचा स्थानिक रहिवासी आणि कायमस्वरूपी रहिवासी असणं गरजेचं आहे, तरच त्याला या योजनेचा लाभ घेता येतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात ते पुढील प्रमाणे. या नंबरला आहे आधार कार्ड, त्यानंतर सेकंड नंबरला आहे रेशन कार्ड लागणार आहे, त्यानंतर तिसऱ्या नंबरला आहे या ठिकाणी जे काही बालक त्यांचे पालक असतील आई किंवा वडील यांचा मृत्यूचा दाखला म्हणजे डेथ सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. त्यानंतर त्याच्या पुढचं आहे शाळेतील जे काही त्यांचं ओळखपत्र आहे किंवा मग मुख्याध्यापकाचं पत्र, या दोनपैकी एक त्यांना लागणार आहे. आणि नेक्स्ट त्या आणि उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला. शेवटचा आहे बँकेचं पासबुक, जर जॉईंट असेल त्यांच्या नातेवाईकासोबत जर अकाउंट जॉईंट असेल तर इथे त्यांना एक असं या ठिकाणी बँक पासबुक लागणार आहे लाभ मिळवण्यासाठी. अशा पद्धतीने मित्रांनो काही कागदपत्राची यादी होती. एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर इथे लागणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे यासाठी अर्ज कशा पद्धतीने केला जातो, ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर याची जी काही प्रक्रिया आहे ते संपूर्ण ऑफलाईन आहे. यासाठी जो कोणी बालक असतील ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांना या ठिकाणी जिल्हा बाल संरक्षण कार्यालय किंवा किंवा महिला व बाल विकास कार्यालय विभागाच्या अर्ज सादर करावा लागतो. त्यासाठी जे काही अर्ज आहे तो ऑफलाईन असल्यामुळे त्याच ऑफिसमध्ये तुम्हाला तो अर्ज मिळेल. महिला व बाल विकास महिला व बाल विभाग विकासाच्या तिथेच तुम्हाला फ्रीमध्ये अर्ज मिळेल. तिथेच तुम्हाला माहिती भरून त्याचे डॉक्युमेंट जोडून तिथे त्या कार्यालयामध्ये जमा करावा लागतो. ऑनलाईन पद्धत ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया अजून तरी उपलब्ध झालेली नाही आहे. केल्याच्या नंतर जी काही जिल्हा समिती आहे त्यांच्या माध्यमातून अर्जाची तपासणी केली जाते. अर्ज स्वीकारल्याच्या नंतर जर ते बालक संबंधित पात्र असेल तर त्यांना या ठिकाणी स्वीकृतीचा आदेश जे आहे ते कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येतो.
या योजनेचे फायदे पुढील प्रमाणे. नंबर आहे, अनाथ मुलांना त्यांना आर्थिक आधार मिळून त्यांचे जीवनमान सुधारण्यात मदत होते. नंबर दोन, शिक्षक आणि व्यावसायिक प्रशिक्षणामुळे त्यांना जे काही रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यास मदत होते. तिसरं आहे, त्यांना स्वावलंबी होऊन जीवन जगण्याची संधी मिळते. अशा पद्धतीचे काही महत्त्वाचे फायदे आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ही योजना सुरू आहे का सध्या? तर हो मित्रांनो, ही योजना जी आहे ते सध्या सुरू आहे आणि ऑफलाईन पद्धतीने याचे तुम्हाला अर्ज करावे लागतात. परंतु मित्रांनो, ही योजना जे मध्य प्रदेशमधील रहिवासी आहेत त्यांच्यासाठीच ही योजना आहे. जे कोणी कायमस्वरूपी मध्य प्रदेशमध्ये राहणारे आहेत किंवा त्यांचे डॉक्युमेंट्स मध्य प्रदेशमधले आहेत, अशाच जे काही बालकांना आहेत या योजनेचा लाभ घेता येतो. तर आता तुम्ही सुद्धा जर या ठिकाणी तुमच्या ओळखीचे जर कोणी या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये तुमचे नातेवाईक, ओळखीचे मित्रपरिवार असतील, जे कोणी आपले ओळखीचे असतील, तर त्यांच्यापर्यंत तुम्ही ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हे एकंदरीत मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेसंदर्भात माहिती होती. बरेच जण म्हणत होते की ही योजना जी आहे ती खोटी आहे. मित्रांनो, ही योजना खोटी नाही आहे, परंतु ही योजना मध्य प्रदेश सरकारने काढलेली आहे आणि ती मध्य प्रदेशमध्ये लागू आहे. त्यामुळे या योजनेला खोटं ठरवणं या ठिकाणी बरोबर राहणार नाही. पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या योजनेची जी काही माहिती आहे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी ही योजना maharashtra मध्ये लागू नसली तरी सुद्धा ही मध्य प्रदेश सरकारने काढलेली योजना आहे आणि ही योजना खरी आहे, अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. बऱ्याच जणांकडून या ठिकाणी maharashtra त ही योजना सुरू आहे का अशा पद्धतीची विचारणा केली असल्यास त्यांना जे आहे या ठिकाणी एक लेटर मिळालेलं आहे एक नोटीस स्वरूपात. तर यामध्ये काय सांगितलेलं आहे ते सुद्धा आपण माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. या सोशल मीडियावर मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना अशा योजनेच्या नावाने काही मेसेज व्हायरल होत आहेत. त्यामध्ये एक मार्च दोन हजार वीस नंतर दोन्ही पालक अथवा एक पालक मृत्यू झाला आहे व बालकाचे वय अठरा वर्षापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील दोन मुलास बाल सेवा योजना अंतर्गत दरमहा चार हजार रुपये मिळणार आहेत व त्यांचे फॉर्म तहसील कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत असे प्रसारित करण्यात आलेले आहे. तर ही जी काही माहिती आहे ही माहिती जर खरी आहे, परंतु ही maharashtra साठी लागू नाही आहे. तर त्यांचं काय म्हणणं आहे की सर्व नागरिकांना कळवण्यात येते की महिला व बाल विकास विभागाकडून मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना अशा नावाने कोणतीही योजना अस्तित्वात नसून ही योजना आहे परंतु maharashtra मध्ये नाही आहे. सदर बाब अफवा आहे. अफवा नाही म्हणू शकत आपण, योजना खरी आहे परंतु maharashtra मध्ये लागू नाही, त्यामुळे त्यावर विश्वास ठेवून आर्थिक नुकसान होणार नाही याबाबत सावधानता बाळगावी. अशा अफवा सोशल अशा अफवा असलेल्या सोशल मीडिया पोस्टवर विश्वास ठेवू नये. अनाथ अथवा एक पालक बालकांसाठी महिला व बालविकास विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनाबाबत जिल्हा माहिती व बाल विकास अधिकारी कार्यालय, महिला व बालविकास भवन, जिल्हा परिषद परिसर, यवतमाळ या कार्यालयामध्ये संपर्क साधावा असे आवाहन श्री प्रभाकर उपरे, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, यवतमाळ यांनी केलेले आहे. त्या पद्धतीने मित्रांनो या नोटीसच्या माध्यमातून जे काही maharashtra सरकारकडून ज्याला आपण देण्यात आलेला आहे, ही योजना मित्रांनो खरी आहे परंतु ही मध्य प्रदेशसाठी आहे. आता काही जण म्हणतील की मध्य प्रदेशमध्ये आहे तर मग व्हिडिओ कशाला बनवला. मध्ये सुद्धा राहणारे भरपूर marathi बांधव आहेत आणि भरपूर जणांचे नातेवाईक सुद्धा राहतात, त्यामुळे अशा लोकांसाठी या योजनेच्या माध्यमातून माहिती मिळावी त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. त्यापैकी जर कोणी ओळखीचे असतील आपले एम पी मध्य प्रदेशमध्ये राहणार त्यांना जे आहे तुम्ही जिल्हा मित्रांनो तुमच्या ओळखीचा सुद्धा जर कोणी मध्य प्रदेशमधील तुमचे नातेवाईक किंवा मित्रपरिवार असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही ही माहिती कळवू शकता आणि त्यांना सविस्तर माहितीसाठी जिल्हा बाल संरक्षण कार्यालयामध्ये पाठवून या योजनेची अधिक सविस्तर माहिती त्यांना घ्यायला लावू शकता. तर अशा पद्धतीची मित्रांनो हे अशा पद्धतीची मित्रांनो हे ऑनलाईन एवढ्या प्रकारची माहिती उपलब्ध झालेली आहे आणि ही माहिती तुमच्यापर्यंत इथे शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटलं तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय maharashtra. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.